भारतीय संविधान दिनानिमित्त धानोरा मोत्या येथे संविधान मूल्य जागृती रॅली. पूर्णा तालुक्यातील धानोरा मोत्या येथे भारतीय संविधान दिनाचे औचित्य साधत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धानोरा मोत्या क्रमांक 1 यांच्या संयुक्त विद्यमाने संविधान मूल्य जागृती रॅलीचे भव्य आयोजन करण्यात आले. रॅली मोठ्या उत्साहात पार पडली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला अभिवादन करून रॅलीची सुरुवात झाली. विद्यार्थ्यांनी हातात तिरंगा आणि संविधान ग्रंथ घेऊन गावभर फिरत संविधानातील स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्याय या मूलभूत मूल्यांची जनजागृती केली. संविधानाचा सन्मान करणे हे प्रत्येक भारतीयाचे पवित्र कर्तव्य आहे, असे प्रतिपादन आराळे सर यांनी केले. गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी देखील रॅलीत सक्रिय सहभाग नोंदवला. सर्व सहभागी विद्यार्थ्यांनी व नागरिकांनी एकत्रित येऊन भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेचे सामूहिक वाचन केले. रॅली यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक राजाभाऊ गुंडप्पा तसेच शिक्षक आराळे विठ्ठल, हातागळे राम, खंदारे संभाजी, उगले मिलिंद, सय्यद अकबर, श्रीमती गुंदीगुडे मेघवर्षा, ढोबळे अनंत, सौराते तुकाराम आदींनी परिश्रम घेतले. त्यांच्या प्रयत्नांमुळे रॅली शिस्तबद्ध आणि उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. ग्रामदेवता प्रतिनिधी सुनीता डरंगे, कावलगाव सर्कल.